पवित्र पावन तालुका आहे गड्याहो. ज्या तालुक्यामध्ये माझ्या शंभू राजांचं रक्त सांडलं, या रक्ताने पावन झालेली भूमी आहे ही. त्या दौंडच्या पेडगाव नावाच्या बहादूरगड, आम्ही आता नामकरण केले धर्मवीरगड. त्या धर्मवीर गडावरती माझ्या शंभू राजांना बांधून आणलं होतं. जसं पेडगावच्या त्या किल्ल्यावरती आणलं ना, माझ्या शंभू राजांचे सगळे अलंकार काढून नेण्यात आले होते. फक्त राहिली होती कवड्याची माळ. सोनं नाणं गोळ्यातून काढून टाकलं होतं, पण त्या कवड्याच्या माळाला हिंमत नव्हती दादांना माझ्या शंभूराजांच्या जवळ यायची. साखळदंड लावलेले, ते का असे 1-2 फूट साखळदंड नव्हते, 10-10 फूट साखळदंड. अरे माझ्या शंभूराजांनी एवढी कोतल्या कुत्र्यासारखी बाजूला लोक होती, माझ्या शंभूराजांनी हर हर महादेव म्हणून अशी काय ती लोक आजूबाजूला उलटी पालटी करायचे. माझे शंभूराजे 10-10, 20-20 लोक दादांना माझ्या शंभूराजांना धरायले होते एकट्या छाव्याला. 5 लाखाचा सेना सागर सगळ्या दौंडगावच्या तालुक्यामध्ये येऊन पोहोचला होता. या दाकाचा इथपर्यंत सुद्धा त्याच्या छावण्या पडल्या असतील. 5 लाख लोक दादांनो त्या बहादूरगडावरती माझ्या शंभूराजांना बांधून आणलंय. त्या बहादूरगडाच्या कमानीतून माझे शंभूराजे आतमध्ये आले. अरे आपल्या बांधलेल्या साखळदंड पाहिलेल्या शंभूराजांना औरंगजेबाने पाहिलं. अरे काय राजा, ज्यांनी 9 वर्ष आमच्यावरती सैतानी माजवली, 6.5 वर्ष बोडक्या डोक्याने हिंडवलं शंभूराजांनी. कारण आपल्या शंभूराजांना पकडण्यासाठी सगळ्या सरदारांना औरंगजेबाने उभं केलं होतं रांगेत. कोण जाईल त्या शंभूराजांना पकडून आणील, कुणाचीच मानवर नव्हती. त्यावेळेस त्या औरंगजेबाने आपल्या डोक्यावरचा किमांश काढला, खाली फेकून दिला. जोपर्यंत शंभूराजांना पकडत नाही तोपर्यंत या डोक्यावर किमांश सुद्धा घालणार नाही. आणि दादांनो तसंच झालं. माझ्या शंभूराजांनी एक नाही, दोन नाही, 6.5 वर्ष त्या औरंगजेबाला बोडक्या डोक्याने हिंडवला. शेवटी गद्दारांनी गद्दारी केली म्हणून शंभूराजे पकडले गेले. त्या दरबारात आणलं होतं. जसं शंभूराजांना पाहिलं औरंगजेबाने तसा गपचीपणे आपल्या तख्तावर उठला. त्याला माहितीवर कसं होतं बरं का संभाजी महाराज काय चीज येते. त्याने पक्का अनुभवलं होतं. वयाच्या 9व्या वर्षी आग्र्यात शंभूराजे होते तेव्हा पक्का माहिती होतं शंभूराजे काय येते. गप आपली चटई आणायला लावली, खाली उतरला, नमाजाच्या रुकाता पडायला लागल्या. त्याला माहिती होतं अरे माझी पुरी जिंदगी गेली या मराठ्यांबरोबर लढताना. ते शेवटी आज पकडलेत, आता परत चूक करायची नाही, याला मारल्याशिवाय सुट्टी द्यायची नाही. म्हणून त्याच्या खुदाचे आभार मानायला तख्तावरनं खाली उतरला. हसतच होते माझे शंभूराजे कवी कलशांको बघून. हो, बांधलेल्या शंभूराजांकडे बघून काय राजाची ताकद असेल, आमच्याकडे पाहून स्वतः औरंगजेब एवढ्या मोठ्या दिल्लीचा बादशाह आहे आणि तो आमच्या सोबत आमच्या मुठभर स्वराज्याच्या राजासमोर गुडघे टेकून बसलाय. कविराज, आतापर्यंत लय कविता रंगवल्या, या प्रसंगावर आमचे कान आतुर झाले. त्याच वेळी कवी कलशांनी या प्रसंगावरती काव्य गावलंय. यावन रावण की सभा, शंभू बंद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम, खूब केलो रणरंग, जो रवि छवि लखतई खद्यत खोत बजरंग, तू तव तेज निहार के तख्त तजो औरंग. हे राजन, रावणाच्या सभेत रावणाच्या सभेत जसं हनुमंतरायाला बांधून आणलंय ना हे राजा, तसंच तुला या औरंगजेबाने बांधून आणलंय. आणि हे राजन, जसं हनुमंतरायावरती शेंदूर फासून उठून दिसावा ना, तसंच हे राजन घनघोर युद्धामध्ये रक्तानं माखलेलं तुमचं शरीर बघून स्वतः औरंगजेब त्या ठिकाणी तुमचं शरीर उठून दिसत आहे. आणि एवढंच नाही, काजव्याला ज्यावेळेस काजवा असतो, सूर्याचा प्रकाश येताच काजव्याचा प्रकाश नष्ट होतो, तसंच तुमचं सूर्याप्रती तेज पाहून स्वतः औरंगजेब गुडघे टेकून तुमच्यावरती बसलाय. एवढंच नाही, चालू झाली सल्ला मसलत. फक्त दोनच प्रश्न औरंगजेबाने माझ्या शंभूराजांना विचारले, फक्त दोनच. पहिला प्रश्न, हे संभा, बता तेरा अब्बाजान का खजाना कहा है? परवा उदयराजेंचं स्टेटमेंट आहे, तो इथे लुटायला आला होता आणि एक तो इथला विचार त्याला औरंगजेबाला संपवायचा होता. जो विचार आपल्या शिवछत्रपतींनी पेरलाय तो आजही जिवंत आहे दादांनो. त्यांनी सगळं जिंकलं, माझ्या शिवरायांचा जो विचार महाराष्ट्राच्या मातीत पेरला होता ना, तो विचार नाही जिंकता आला दादांनो. म्हणून दोन प्रश्न विचारले. पहिला प्रश्न, खजाना कुठल्या किल्ल्यावर ते सांग, आणि एवढंच सांग, 9 वर्ष 5 लाख लोक पकडायला, तुला एकट्या राजाला पकडायला 5 लाख लोक मला घेऊन यावी लागली, तरी 9 वर्ष तू मला सापडला नाहीस. शेवटी फंद फितुरी करून मला तुला पकडावं लागलं. मला एवढंच सांग, 9 वर्ष आम्ही कुत्र्यासारखं त्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात हिंडलो, मग आता मला सांग, आमचा कोणता सरदार तुझ्याशी पत्रव्यवहार करत होता, त्याचं फक्त नाव आम्हाला सांग, मी तुला जीवनदान देतो. पण ते सांगतील ते शंभूराजे कसले. माझे शंभूराजे गरजायला सुरुवात केली, अरे औरंगजेबा, आमच्यातल्याच फंद फितुरी लोकांनी आप्तसोक्याने आमच्याशी गद्दारी केली म्हणून तुला सापडलो, नाहीतर आज शिवपुत्र संभाजी तुला तुझ्या 7 पिढ्या सुद्धा तुझ्या हाताला लागला नसता. पण एक लक्षात ठेव, बांधून काय आणलंय रे? का बांधून आणलंय? फक्त 10 मिनिटं या साखळदंडातून या शिवपुत्राला मोकळं कर. अरे आई भवानीची आणा मला 10 मिनिटामध्ये औरंगजेबा जसा प्रतापगडच्या पायथ्याशी आमच्या आबासाहेबांनी 32 दाताचा बोकड फाडून काढला ना, औरंगजेबा या 10 मिनिटामध्ये तुझ्या 5 लाखाच्या सेना सागरा पुढं नाही तुला डोक्याच्या केसापासून पायाच्या नाकापर्यंत उभा जर नाही चिरून काढला तर शिवरामांचा शूर छावा नाव लागणार नाही. एवढं घाबरायला लागलं दादांनो. माझ्या शंभूराजांनी त्याला एकच सांगितलं, लक्षात ठेव, तुला हलाल करायच्यात ना बिंदास कर, किती आमचे हलाल कर, पण एक लक्षात ठेव, आमचे किती हाल हाल केले ना तरी आम्ही हे शिवपुत्र संभाजी जेव्हा जेव्हा या मातीवरती संकट येईल तेव्हा तेव्हा हा शिवपुत्र संभाजी या महाराष्ट्राच्या मातीत आमच्या शिवरायांच्या पोटी जन्म घेईल. आणि औरंग्या, या जन्मात जरी शक्य नाही झालं तरी पुढच्या जन्मात तू जरी जन्माला आला तर मी मात्र पुढच्या जन्मी पुन्हा एकदा रौद्र होऊन येईन आणि तुझ्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाही. दादांनो, एवढं घाबरला तो बादशाह.
त्यांनी एकच नियम केला, ह्याला पहिला माझ्या इथून जाऊ द्या. का जाऊ द्या? त्याला माहिती होतं हे शिवरायांचे शंभूराजांचे मावळे काय ताकदीचे, स्वतःच्या मरणाला बेणार नाही. आणि आम्ही जर इथं थांबलो आणि त्यांचे जर मराठे आले, बघा त्याला किती किती अभिमान होता आपल्या मावळ्यांवर. होते मुठभरच, त्याच्या का 5 लाख होते तरी घाबरत होता. त्याला वाटायचंय मराठे कधी रात्रीचे आले ना, एक तर त्यांच्या लोकांना देवीन बिवी.